नमस्कार, मी Nitin Mirajkar. आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. 1 मे रोजी केंद्र सरकारने जातनिहाय जनगणनाचा निर्णय घेतला व या निर्णयामुळे सबंध देशभर सर्व जातीमधील लोकांना एक सुखद धक्का मिळाला. या निर्णयानंतर जे यूट्यूब व वेब पोर्टल्सवरती जे पत्रकारिता करतात किंवा हे जे गोदी मीडिया आहे तेथून बाहेर पडून ज्यांनी स्वतःचं असं यूट्यूब चॅनल ॲनालिसिस सुरू केलेलं आहे, असे जे पत्रकार आहेत, असे विद्वान लोक आहेत, कायदे पंडित आहेत किंवा सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर आहेत, अशी जी लोक जेवढी आहेत जी अँटी BJP पत्रकारिता करतात किंवा हे जे भाजपचं सरकार आहे यांच्या विरुद्ध जी पत्रकारिता करतात, या लोकांनी मात्र राहुल गांधी यांचा उदो उदो करायला सुरुवात केली. पण या जातनिहाय जनगणनेच्या निर्णयामागे खरं श्रेय कुणाचं असेल तर ते गेल्या 30 वर्षापासून जातनिहाय जनगणना व्हावी यासाठी लढणाऱ्या समाजवादी नेत्यांचं, समाजवादी विचारधारणा असलेल्या पक्षांचं व akhilesh yadav यांचं आहे. गेल्या 30 वर्षापासून समाजवादी चळवळीतील नेते, जे समाजवादी पार्टीचे संस्थापक मुलायम सिंग यादव असतील, राष्ट्रीय जनता दलाचे संस्थापक लालू प्रसाद यादव असतील, जनता दल युनायटेडचे नेते शरद यादव असतील, लोक जनशक्ती पार्टी पक्षाचे संस्थापक रामविलास पासवान असतील, हे सर्व मंडळी जयप्रकाश नारायण असतील, राम मनोहर लोहिया यांच्या तालमीत तयार झालेली ही लोक आहेत व समाजवादी विचाराने प्रेरित होऊन ही जी लोक आली. मंडल आयोगानंतर ओबीसींना एकवटण्यासाठी या नेते मंडळांनी स्वतःचे पक्ष स्थापन केले, म्हणजे उत्तर प्रदेश, बिहार. तर अशी जी समाजवादी विचारसरणीची जी नेते आहेत त्यातील लालू प्रसाद यादव सोडले तर बाकी सगळेजण आता वारले आहेत, म्हणजे स्वर्गीय कैलासवासी झालेले आहेत. तर अशा मंडळींचं खरं श्रेय आहे. 2004 ते 2014 या 10 वर्षात काँग्रेसचं सरकार होतं. काँग्रेसचं सरकार असताना म्हणजे UPA 2चं सरकार असताना 2011 साली आपलं सेन्सस झालं, जनगणना झाली. या जनगणनेच्या अगोदर या समाजवादी नेत्यांनी म्हणजे मुलायम सिंग यादव असतील, रामविलास पासवान असतील, शरद यादव असतील, लालू प्रसाद यादव व दक्षिणेतील काही पक्ष या सर्वांनी भेटून सोनिया गांधी व तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांना विनंती केली होती की तुम्ही जातनिहाय जनगणना करा. मात्र सोनिया गांधी असतील किंवा काँग्रेस सरकारने, UPA सरकारनं ही मागणी फेटाळून लावली.
व त्यातून हेच दिसून येत होतं की काँग्रेस असेल किंवा भाजप असेल, हे दोघंही भांडवलदारशाहीचे पक्ष आहेत. कॅपिटलिझम या वरती चालणारे हे दोन्ही पक्ष आहेत. मोठमोठ्या उद्योगपतींना खुश करायचं, या उद्योगपतींच्याकडून मोठमोठी रक्कम फंडिंग घ्यायची, डोनेशन स्वरूपात घ्यायची, हेच या काँग्रेस असेल किंवा भाजपने आतापर्यंत केलेलं आहे. काँग्रेसनं 2004 ते 14 मध्ये काही चांगलं काम केलं नाही किंवा अनेक घोटाळे झाले म्हणूनच म्हणजे भाजपचं सरकार किंवा मोदींना बसवलं लोकांनी. म्हणजे मोदी जर नाग असतील तर काँग्रेस साप आहे, म्हणजे नागापेक्षा साप बरा, म्हणून आता सगळी लोक काँग्रेसच्या बाजून थोडी झुकत आहेत. पण अखिलेश यादव यांनी मात्र गेल्या 5 ते 6 वर्षापासून म्हणजे 2019 लोकसभेपासून जातनिहाय जनगणना किंवा जातनिहाय जनगणना व्हावी यासाठी आंदोलनं केली, रस्त्यावर उतरले, वेगवेगळ्या मंचावरून त्यांनी हे अपील केलं सरकारला व त्याचाच प्रत्यय 2024 व 2022च्या विधानसभेच्या इलेक्शनमध्ये आपण बघितला असाल. 2022च्या विधानसभा इलेक्शनमध्ये काँग्रेस व बसपा हे दोन पक्ष तर हद्दपार झाले युपी मधील विधानसभेत. समाजवादी पार्टीच्या जवळपास 2.5 पट जागा वाढल्या तर 1.5 पट मतं वाढली, 36 ते 37% मतदान इतकं प्रचंड प्रमाणात झालं. हे जे विचारमंथन काँग्रेसच्या वरिष्ठ नेत्यांनी ज्यावेळी अनालिसिस केलं की त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की ओबीसी समाज जो जवळपास 50%च्या आसपास आहे तो समाज काँग्रेसवरती या जातनिहाय जनगणना नाकारल्यामुळे नाराज आहे. म्हणूनच 2024ला अखिलेश यादव यांच्या आक्रमक भूमिकेमुळे व इंडिया गठबंधनमध्ये ते सामील झाल्यापासून काँग्रेसला व राहुल गांधींना जातनिहाय जनगणनेची मुद्दा घ्यायला लागला व तिथूनच राहुल गांधी यांनी जातनिहाय जनगणना व्हावी हा मुद्दा उचलून धरला. मूळ मुद्दा व मजबूतीने जो मांडला तो अखिलेश यादव यांनी मांडला व याचं खरं श्रेय कुणाला द्यायचं असेल तर अखिलेश यादव व स्वर्गीय मुलायमसिंग यादव असतील, लालू प्रसाद यादव असतील, शरद यादव असतील, रामविलास पासवान या समाजवादी नेत्यांना जातं. अरे पाकिटधारी पत्रकार जे आहेत महाराष्ट्रात, निर्भय बनो हे बनो अशी जी हे करता तुम्ही, मान्य आहे की तुम्ही सरकारविरुद्ध लढता, पण अखिलेश यादव यांना थोडं तरी किंमत द्या. मान्य आहे की अखिलेश यादव हे छोट्या पक्षाचे आहेत, पण त्यांचं दिल मात्र बडे आहे. अखिलेश यादव हे एक भविष्यातील राजकारणातील एक तारा आहे व येणाऱ्या काळात लिहून घ्या की हा पक्ष राष्ट्रीय पक्षाचा दर्जा घेईल व उत्तर प्रदेश व्यतिरिक्त मध्य प्रदेश, महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान, उत्तराखंड, हरियाणा या राज्यामध्ये प्रभाव पाडेल.
आणि akhilesh yadav यांनी जातनिहाय गणना जी जनगणना झाली ती लढाई तर जिंकलेली आहे. ते एम जे होतं समाजवादी पक्षांचं, ती एक लढाई जिंकलेली आहे. आता दुसरी लढाई आहे की भांडवलदारशाहीची जी पक्ष आहेत त्या पक्षांना नेस्तनाबूत करून समाजवादी असतील किंवा फिलांथ्रोपिक अप्रोच करणारे जे लोक आहेत, लोकशाही टिकवणारे जे पक्ष आहेत, अशा लोकांना नक्कीच येणाऱ्या काळात जनता स्वीकारेल अशी मी आशा बाळगतो व सर्वांना या व्हिडिओच्या माध्यमातून कळकळीचं आवाहन करतो की हा मुद्दा कोणी उचलून धरला याबाबत थोडंसं डिटेल अभ्यास करा व मगच आपलं मत तुम्ही मांडून त्याप्रमाणे फेसबुकवरती पोस्ट टाकायला सुरुवात करा. कारण की आता कसं झालंय, एका बाजूला नरेंद्र मोदी आणि एका बाजूला राहुल गांधी असे दोन नेते दिग्गज उभे केलेत मीडियानं. त्यामुळं बाकीचे जे खरोखर काम करणारे akhilesh yadav यांच्यासारखे नेते आहेत त्यांना मीडिया जाणून बुजून झाकोळण्याचा प्रयत्न करत आहे. आणि आमच्यासारखी जी फ्रीलान्सर्स लोक आहेत किंवा समाजवादी चळवळीचं काम करणारे लोक आहेत ती कुठंतरी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला प्रचार करण्याचा थोडासा प्रयत्न करत आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनेल व्हिडिओ हा लाईक करा, आमचं चॅनेल सबस्क्राईब करा. तसेच आम्ही समाजवादी चळवळ टिकवण्यासाठी निपक्षपणे जे सामाजिक राजकीय विशेष विषय जे देशामध्ये महाराष्ट्रात जे होत आहेत याबाबत मी प्रयत्न करतोय. तरी आमच्या फोनपे किंवा गुगल पेवरती म्हणजे नंबर आमचा आहे 9011057700, या नंबरवरती आपण एक छोटीशी अशी आम्हाला एक मदत करू शकता डोनेशन स्वरूपात. तर भेटूया पुढच्या भागामध्ये एका नवीन विषयासह. तोपर्यंत धन्यवाद.